शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा एका नव्या पिकाच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर मी आत्ता मोहोळ तालुक्यातल्या सिद्धेवाडी या गावातील विजय पुजारी या शेतकऱ्याच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहे. इथे कार्यक्रम आहे आणि वेगवेगळ्या भागातले लोक हा टोमॅटोचा प्लॉट बघायला आलेत. Ardour Seeds India private limited या कंपनीच्या गुरु नावाच्या वाणाचा हा प्लॉट आहे आणि खरं तर अतिशय कमी खर्चामध्ये म्हणजे अवघ्या वीस हजार रुपयांचा खर्च करून हा प्लॉट आणलाय. मल्चिंग पेपर इथं कुठल्याही पद्धतीने वापरलेला नाही. स्प्रेचे नियोजन मी शेतकऱ्यांशी बोलत होतो त्यावेळेला ते बिचाऱ्यासाठी पहिलं पीक आहे, म्हणजे त्यांनी कधी लावलाच नाही टोमॅटो. आणि इथं ज्यावेळेला बरीच तगडी लोक टोमॅटोचे आले त्यावेळेला त्यांच्या प्रत्येकाच्या तोंडात एकच गोष्ट आहे की हा वाण आमच्याकडे असता तर ह्याच्यापेक्षा बाप असता.
बरोबर. कसं बरोबर
ह्याचं कारण असं आहे की इथं जे दिसतंय तुम्हाला, कारण तुम्ही बघताय की टोमॅटोच्या इतक्या थोड्या खर्चामध्ये जर तुम्ही टोमॅटोचे हे सेटिंग बघितल्या किंवा त्याचं एकूण जर तुम्ही जर टोमॅटोची लागत किती झाली बघितलं तर प्रॉपर जर नियोजन असतं तर प्रचंड तगडा हा प्लॉट येऊ शकला असता. आणि हे खरं तर नाशिकच्या शेतकऱ्यांनी देखील माझ्याशी बोललेत. आता नाशिकवरून हा चांदवड भागातला ग्रुप आहे, काय बघितल्यानंतर वाणाबद्दलची पहिली प्रतिक्रिया काय?
सर, बघितल्यानंतर तुम्ही जो सांगितलं वीस हजार रुपये खर्च झालाय, खरं तर इतक्या प्लॉटला बघता आमच्याकडे नाशिकला किमान दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च झालेला असता. शेणखत असेल, बेड असेल, मल्चिंग पेपर असेल, म्हणजे ह्या खर्चाच्या तुलनेमध्ये हा माल डबल असता.
हम्म हम्म
कदाचित फक्त डबल म्हणतोय पण त्याचे पण जास्त.
हम्म
आता खाली बघता जर फळं जर बघितले, त्याची सेटिंग बघितली तर द्राक्षाच्या एका बंच सारखी सेटिंग होते.
हम्म हम्म
आणि टमाट्याचा जो कलर आहे आणि जो खाण्याची जी टेस्ट आहे एकदम क्रिन्सी आहे. आणि देशी वाणामध्ये टमाट्यामध्ये काम करत असताना मला ज्यावेळेस देशी वाण ज्यावेळेस बघतो आम्ही, तर ह्या पद्धतीने जर आमच्याकडे वाण जर नाशिकमध्ये जर आमच्याकडे जर आम्हाला सीड वगैरे ऑर्डर सेट जर प्रोव्हाइड जर केलं तर आम्ही नक्कीच ह्या वाणाचे चांगले चांगले उत्पन्न काढून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू.
हम्म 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 हम्म.
आम्ही सगळे नर्सरीवाले ग्रुप आहे, आमची शेती पण आहे, आम्ही घरी पण टमाटे लावतो.
बर बर.
हो
आता हे तुम्ही बघितलं आता खाली आमचे कॅमेरा दाखवतील तुम्हाला खाली एक सारखा सगळा हा माल, ह्याचे गस बंच किती आहेत बघा ह्याचे ह्याचे एवढ्या खर्चात हे काय वाटतंय याला हे?
हो, भरपूर सेटिंग आहे सर, भरपूर सेटिंग सर. वीस हजार म्हणजे खरं सांगू का हसायला येतं. आता जे परिस्थितीचा विषय म्हणजे वीस हजार रुपये असं वाटतं त्या व्हरायटी पाहून वाटतंय की वीस हजारपेक्षा खर्च जास्त झालेला आहे.
हा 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 बरोबर.
म्हणजे इतकी सुंदर या वातावरणात व्हरायटी आलेली आहे. नक्कीच आम्ही याच्यात डबल टिबल उत्पन्न काढू शकतो. नाशिकचा ग्रुप आमचावाला, म्हणजे जे पण नाशिकचे कुठले पण चांदवड असेल, निफाड असेल, दिंडोरी असेल, आमचे शेतकरी, आमचे नर्सरीवाले, आमच्या पण मोठे मोठे शेत आहे सर या देशी टोमॅटोमध्ये.
हा हा
तर आमच्याकडे हा वाण लवकरात लवकर तुम्ही प्रोव्हाइड करावा, आम्ही चांगले चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळवून दाखवू.
हम्म हा म्हणजे नाशिककरांसाठी ही संधी आहे, कारण तुमची नाशिकची ही चांदवडची सगळी टीम आहे, यांनी त्यांचा अनुभव सांगितला की काय पद्धतीचा हा वाण आहे.
हो बरोबर.
तुम्हाला तुमच्या नाशिक भागामध्ये हे वाण लावण्यासाठी लवकरच उपलब्ध करून दिला जाईल. तशा संदर्भातल्या ह्यांच्या बुकिंग सुद्धा झालेत, त्याचे नंबर आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये पण देतो. परंतु ह्या टोमॅटो फक्त गुरुबद्दल बोलायचं झालं, प्रॅक्टिसेस कशा, हा व्हिडिओ मी वेगळा यांच्यासोबत बनवीन, परंतु आत्ता फक्त वाणाबद्दल ज्यावेळेला बोलतोय त्यावेळेला अतिशय दणकट मजबूत आहे. हे जर बघितलं तुम्ही तर हे कडक माल आहे.
आणि कडक आहे सर, टिफिन क्वालिटी असेल, त्याचा देठाचा जो आकार असेल,
हा म्हणजे टेस्ट क्रंच आहे, देठाचा आकार बघा आणि सगळ्यात महत्वाचा कडकपणा तो अतिशय चांगला आहे.
कडकपणा, लांब मार्केटला जायला खूप बेस्ट आहे.
मार्केटला येस, तर लवकर मी नाशिकमध्ये येईन, नाशिकमध्ये मुलाखत करू आपण यांची.
धन्यवाद. चालेल सर, नक्कीच.
येस.
धन्यवाद सर.